नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. सरकार जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक. सीएम एकनाथ शिंदे यांच्या घोषणेनंतर कर्मचाऱ्यांनी संप घेतला मागे. भाजपसोबत जाण्याच्या 3 पत्रांवर रोहित पवार यांच्या सह्या, आमदार सुनील शेळके यांचा दावा, तारखाही केल्या जाहीर. खासदार सुनील तटकरे यांचा हल्लाबोल, रोहित पवारांनी बेलगाम आरोप करून सूर्यावर थुंकण्याचा प्रयत्न करू नये. आंतरवाली सराटी दगडफेक प्रकरण, ऋषिकेश बेदरेला जामीन मंजूर, जालना आणि बीडमध्ये 3 महिने प्रवेश नाकारला. PhD बाबत माझ्या तोंडातून शब्द गेला, अजित पवार यांनी व्यक्त केली दिलगिरी, म्हणाले माझ्या बोलण्याचा विपर्यास केला. महाज्योतीसाठी मोठी तरतूद, छगन भुजबळांचा गैरसमज झाला असेल तर बोलून दूर करण्यात येईल, अजित पवार. राज्यात गेल्या 10 महिन्यांमध्ये 2478 शेतकऱ्यांच्या आत्महत्या, राज्य सरकारने दिली कबुली, अमरावती विभागात सर्वाधिक प्रकरणे. आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी त्यांना प्रमाणपत्र देण्याला विरोध नाही, विजय वडेट्टीवार यांनी केले स्पष्ट, पत्रकारांशी अनौपचारिक संवाद. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. शासनाने काही वर्षांपूर्वी जुनी पेन्शन योजना बंद केली आहे. त्याबाबत कर्मचाऱ्यांत संताप व्यक्त केला जात असून वेळोवेळी जुन्या पेन्शन योजनेबाबत त्यांनी आवाज उठवला, मात्र याची दखल शासनाने अद्यापपर्यंत घेतलेली नसल्याने सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. त्या अनुषंगाने कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची हाक दिली. आपापली काम बंद करून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कर्मचाऱ्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केले. यात विविध सरकारी कर्मचारी संघटनांचा सहभाग आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विधानसभेतील घोषणेनंतर सरकारी कर्मचाऱ्यांनी आपला संप पाठीमागे घेतल्याचे समजते आहे. गेवराई तालुक्यातील सिरसदेवी येथील शिवनेरी लॉजवर एका महिलेचा खून करण्यात आल्याची घटना बुधवारी उघडकीस आली होती. या प्रकरणाचा पोलीस तपास करत असतानाच आता या महिलेची हत्या करणाऱ्या संशयित आरोपीने देखील आत्महत्या करत आयुष्य संपवले आहे. महिलेची हत्या केल्यानंतर तो गावी गेला आणि शेतात जाऊन त्याने गळफास घेतला. हा प्रकार प्रेम प्रकरणातून झाल्याचा संशय व्यक्त होत आहे. नंदकुमार बंशीधर वांडेकर, वय 42 वर्षे, राहणार दोघेही चिंचाळा, तालुका वडवणी असे महिलेची हत्या केल्यावर स्वतः आत्महत्या करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. या दोघांचेही गावात समोरासमोर घर असून त्यांच्यात प्रेमप्रकरण सुरू असल्याची चर्चा देखील आहे.
मंगळवार दिनांक 12 डिसेंबर रोजी हे दोघेही सिरसदेवी येथील शिवनेरी लॉजवर थांबले. यावेळी दोघांमध्ये दुपारी 1:30 वाजेपर्यंत बंद खोलीत वाद झाला. याच वादातून वांडेकर याने महिलेचा गळा आवळल्याचा संशय आहे. तसेच महिलेची हत्या केल्यानंतर वांडेकर हा मेडिकलवरून औषधे आणतो असे म्हणून लॉजच्या बाहेर पडला. त्यावेळी त्याने खोलीला बाहेरून कुलूपही लावले, परंतु त्यानंतर तो परत आलाच नाही. दरम्यान बऱ्याच वेळापासून वांडेकर परतला नाही. तसेच सोबतच्या महिलेला देखील त्याने सोबत नेले नाही आणि जाताना रूमला बाहेरून कुलूप लावल्याने लॉज मालकाला संशय आला. त्यामुळे लॉज चालकांनी याची माहिती पोलिसांना दिली आणि हा सर्व प्रकार उघडकीस आला. भारतीय प्रशासन सेवेतील IAS अधिकारी असलेल्या करिश्मा नायर यांची काही दिवसांपूर्वीच बीड येथे सहाय्यक जिल्हाधिकारी SDM म्हणून नियुक्ती करण्यात आली. सोमवार दिनांक 11 डिसेंबर रोजी नायर यांनी बीडच्या SDM पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारताच त्यांनी या विभागाचा आढावा घेत अधिकारी व कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. या विभागाला गेल्या अनेक दिवसांपासून एक कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची गरज होती. अखेर करिश्मा नायर यांच्यासारख्या कर्तव्यदक्ष महिला अधिकारी यांची बीडच्या SDM पदी नियुक्ती झाल्याने या विभागातील ढेपाळलेला कारभार आता त्या कशा पद्धतीने सुधारतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. झुंजार नेता लाईव्हसाठी अशोक वाणी, बीड. भगवान विद्या प्रसारक मंडळ बीड संचलित भगवान विद्यालयामध्ये संघर्ष योद्धा लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या जयंतीनिमित्त मराठवाडा जिल्हा शिक्षक संघाचे माजी अध्यक्ष व मार्गदर्शक श्री DG Tandale sir, विभागीय चिटणीस श्री राजकुमार कदम सर, मराठवाडा शिक्षक संघाचे सचिव श्री अजबे सर, शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोकराव मिसाळ, उपमुख्याध्यापक श्री भोंडवे सर, प्रभारी पर्यवेक्षक श्री आघाव सर यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन करून विनम्र अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत धडपडणारे व सामाजिक कार्यातून आपला आगळावेगळा असा ठसा उमटवणारे तसेच डॉक्टर योगेश क्षीरसागर यांचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जाणारे बीड शहरातील बार्शी नाका येथील शुभम अर्जुन कांतागळे यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांची राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या बीड शहर अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली असून याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांचे संघटन मजबूत करून विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहू असेच पक्षाने माझ्यावर जी जबाबदारी दिली आणि विश्वास टाकला त्या विश्वासाला मी पात्र राहील असे यावेळी बोलताना शुभम कांतागळे यांनी सांगितले. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्रशांत कदम यांच्या हस्ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या प्रमुख उपस्थितीत शुभम कांतागळे यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचा सत्कार करत पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या.
आंतरवली सराटी येथील उपोषणस्थळी झालेल्या दगडफेक प्रकरणातील मुख्य आरोपी ऋषिकेश बेद्रे याला जामीन मंजूर झाला आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने 1 लाख रुपयाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर केला आहे. मात्र जालना आणि बीडला जाता येणार नाही. सत्र न्यायालयाने अर्ज फेटाळल्यानंतर हायकोर्टाने दिलासा देताना जामीन मंजूर केला आहे. ऋषिकेश बेद्रेकडून एक गावठी पिस्तूल आणि 2 जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडीसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.